नमस्कार मी भीमराव लोणारे आय बी एम टी व्ही नाईन न्यूज आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे नगर परिषद आणि नगरपंचायतीचा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे नगर परिषदेसाठी चा जे इच्छुक उमेदवार आहे अध्यक्षपदासाठी त्यांची आम्ही या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून मुलाखत घेत आहोत आज आमच्यासोबत जे इच्छुक उमेदवार आहेत करुणाताई आष्टनकर्ते आमच्या सोबत आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की जर कनान पिपरी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष झाल्या तर कशा प्रकारे तुम्ही या नगरपरिषदेचा विकास करणार ताई नमस्कार नमस्कार कसे आहात तुम्ही मी खूप छान आहे मला आता समोर होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये पुन्हा नगराध्यक्षासाठी पुन्हा एक वेळा चान्स हवा होता आणि मी शिवसेनेची नगराध्यक्ष म्हणून निवडून आली मला गावकऱ्यांनी खूप चांगल्या मतांनी निवडून दिलं पाच हजार पाचशे पचपन मतांनी आणि मी प्रामाणिकपणे आपल्या नगर परिषदमध्ये प्रामाणिकपणे जनतेच्या सोबत राहिली आणि जनतेचं छान काम केलं माझ्या काळामध्ये जेव्हा मी निवडून आली दोन हजार वीसमध्ये आणि मी पदभार सांभाळला दुसऱ्या महिन्याच्या वीस तारखेला त्यानंतर तिसऱ्या महिन्याला तेवीस तारखेला आपलं लॉकडाऊन झालं लॉकडाऊनच्या काळामध्ये माणसाला माणूस हात लावत नव्हता त्या काळामध्ये अनेक लोकांना कोरोनामधून मला वाचवायचं होतं आणि कोरोनामध्ये आपल्या लोकांना कसा साथ द्यायचा लोकांना आरोग्यासाठी सुविधा करायची सिलेंडर घ्यायचं लोकांना ॲडमिट करायचं लोकांना सेवा द्यायची हे काम मी ना परिपूर्ण आपल्या कोरोना काळामध्ये केलेलं आहे मी हा विचार केलेला नाही की बा नगर का होईल कामं कशी होतील मी हा कधी विचार केला नाही मी सदैव अडीच वर्ष लोकांच्या संपर्कात राहून लोकांना आपल्याला कसं वाचवता येईल ते त्याच्याकडे मी जास्त लक्ष दिलं त्यानंतर दोन वर्षांनी अडीच वर्षांनी मग मी माझ्या विकासकामाला लागली विकासकामामध्ये मला दोन वर्ष मिळाले त्या दोन वर्षाच्या का कार्यकाळामध्ये मला अनेक सीओ मिळाले आणि अनेक सीओ मिळाल्याने मी वेळोवेळी शासनाकडे प्रस्ताव पाठवू शकली नाही तरीसुद्धा मला जेव्हा स्थानिक सीओ मिळाला तर मी आठ महिन्यामध्ये बाजारपेठीसाठी जागा घेण्यासाठी प्रस्ताव पाठवला शमशान घाटासाठी जागा घेण्यासाठी प्रस्ताव पाठवला डी पी मध्ये जे जे आरक्षण होतं त्या आरक्षणावर मी सगळा प्रस्ताव पाठवला शासनाने शासनाकडे तो आता आपला प्रस्ताव प्रलंबित पडलेला आहे ये आणि येणाऱ्या वेळेवर आपल्या निवडणूक झाल्याच्यानंतर लगेच दोन तीन महिन्यामध्ये त्या कामाला गतीसुद्धा मिळणार आहे आणि जे माझे विरोधी होते त्या विरोधांना असं वाटते की मॅडमनं कोणतंच काम केलं नाही माझ्याकडे शिवसेनेचे आम्ही फक्त तीन लोक होतो त्या तीन लोकांमध्ये आमचा एक सदस्य हा डिस्क्लिफाईड झालेला होता दुसरा आमचा सदस्य ज्या सदस्य मॅडम होत्या त्या उभाटामध्ये गेल्या होत्या आणि माझ्यासोबत एक सदस्य होतं आणि माझ्या सत्तेमध्ये बी जे पीचे सहा कॅन्डिडेट होते आणि काँग्रेसचे दोन होते असा आमच्या सत्तेचा एक खेमा होता तरी तेवढ्या खेम्यामध्ये माझे काहीही सदस्य नसताना एक सदस्य असताना मी पूर्ण पाच वर्ष कणांमध्ये आपल्या कणांमध्ये आपलं चांगलं काम केलेलं आहे आणि मी एकही असं काम केलं नाही करप्शन म्हणून केलेलं नाही अगर कोणाला असं वाटत असेल की करुणा अष्टंकरनी करप्शन केलं ती त्यांनी नगर परिषद खुली आहे तिथं जाऊन माहितीचा अधिकार टाका आणि माझं सगळं रिकॉर्ड चेक करून घ्या कारण मी जनतेची सेवक आहे जनतेच्या सेवेमध्ये मी चोवीस तास राहिलेली आहे मी माझ्या घराचा कधी विचार केलेला नाही माझं सदैव विचार एकच होती की माझी जनता आणि माझी जनता म्हणूनच मी काम केलं पुढे मी इलेक्शनमध्ये जेव्हा आता निवडणूकमध्ये मी आता उभी राहणार आहे पक्षाने माझा विचार करायला पाहिजे मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून मी शिवसेना पक्षामध्ये काम करत आहे तळागाळातल्या लोकांसोबत मी जोडलेली आहे आणि पक्षांनी मला अध्यक्ष बनवलं पक्षांनी मला पंचायत समिती सभापती म्हणून दिलं मी तीन रेजिम जिंकून आलेली महिला आहे आणि मी पक्षासोबत प्रामाणिकपणे काम केलेलं आहे पण आता माझ्यासोबत असं होत आहे की मला तिकीट मिळत नाही आहे नाही तुम्ही कस म्हणजे गृहित धरलं तुम्हाला शिवसेना शिंदे गटाकडनं तिकीट मिळणार नाही असं तुम्ही का म्हणत आहात कारण त्यांनी पदभार सांभाळलेला आहे आणि कनान पिंपरी नगर परिषदेचा सर्वांगीण विकास केलेला आहे तुम्ही असं का म्हणत आहात तुम्ही मी याकरिता म्हणत आहे की आमचे जे वरिष्ठ नेता त्यांच्याकडे मी गेली त्यांची भेट घेतली मुलाखत घेतली त्यांना मी मी बोलली की मला तिकीट हवी पण त्यांनी मला सांगितलं की बा हे जनरल ओबीसी आहे तर मी तुम्हाला तिकीट देऊ शकत नाही मी जनरल म्हणून पुरुषांना तिकीट थेट थेट बोललेत का थे। ते हा वरिष्ठ थेट बोलले माझ्यासोबत म्हणून मी माझ्या घरी आली आणि त्याच्यानंतर माझ्याकडे अनेक लोक आले की ताई तुम्ही निवडणूक मध्ये उभे राहा तुम्ही उभे अगर राहिले नाही तर गावासोबत अन्याय होईल मी त्यांच्या मते मी आज त्यांच्या मनाप्रमाणे शिवसेनेने तुम्हाला तिकीट दिली नाही तर मग काय म्हणजे तुमची भूमिका काय राहणार माझी भूमिका ही राहणार रह आहे की मी गावासाठी न गावाच्या नागरिकांसाठी मी अपक्ष फॉर्म भरणार म्हणजे नागरिकांची हाक आहे नागरिकांच्या हाकेमुळेच मी अपक्ष फॉर्म भरणार काही तुमच्या या कन्हाण पिंपरी नगर पंचायत अंतर्गत झोपडपट्ट्या किती आहे आपल्या नगर परिषद पंचायत अंतर्गत एक शिवर आहे एक धरमनगर आहे एक पिपरी स्लम एरिया आहे विष्णू लक्ष्मी नगर आहे कुसाजी नगर आहे जी नगर आहे अशा स्लम एरिया आहे आमच्याकडे आणि स्लम एरियामधले जे नागरिक आहे जे माती गोट्याचे काम करत आहे त्यांच्याकडे आता इलेक्ट्रिकचं बिल हे दर महिन्यात येत असते आणि ते दर महिन्यात बिल आल्यानं त्यांची जे परिस्थिती ते बिल भरण्याला एक आहे नाही पण मी जेव्हा निवडून येईल जनता मला निवडून देईल तर मी सर्वप्रथम आपल्या स्लम एरियामध्ये हर घरी सोलरचं नियोजन करणार आहे आणि तेही अच्छा सोलर लावणार सोलर म्हणजे निवडून आल्यानंतर निवडून आल्याच्या नंतर, नंतर। आपण सोलर जे लोक बिल भरू शकत नाही अति गरीब आहे आणि माती गोट्याचं काम करत आहे अशा लोकांना ज्या लोकांची परिस्थिती नाजूक आहे अशा लोकांना मी हा दिला जर कुटुंब सोलर लावणार जो जनतेचा पैसा आहे सामान्य फंड या सामान्य फंडमधूनच मी त्यांना दिलासा देणार आहे म्हणजे तुमच्या जे कनान पिंपरी नगरपंचायत अंतर्गत ज्या झोपडपट्ट्या आहेत आणि जे गरजवंत आहेत खरच गरीब आहेत त्यांच्या घरावर तुम्ही सोलर लावणार आहात सोलर लावणार जे गरजू हा विचार कसा केला तुम्ही मी विचार याच्यासाठी केला की आता या महागाईच्या काळामध्ये लोकांच्या हाताला रोजगार नाही पाचशे रुपये कमवणारा व्यक्ती हा इलेक्ट्रिकचं बिल भरणार की आपला परिवार पालणार किंवा मुलांना शिक्षण देणार म्हणून मी लोकांना एक मदत हवी म्हणून मी अशा गरीब लोकांच्या घरी सोलर लावणार आहे की त्यांना एक आर्थिक मदत म्हणून होईल आणि आम्ही एमएससीबी ला आपली वीज देऊ अच्छा एमएससीबी ला तुम्ही तुमची वीज देणार आम्ही आपली वीज देऊन आमच्या जे गोरगरिबांच्या घरावर आपण सोलर लावून तिथे जे वीज वीज साठवण होईल ते आपण त्यांना देऊ आणि हे पाच वर्षाच्या कार्यकाळातच लावणार का। तुम्ही आ, जर म्हणून निवडून आले जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्ही पुन्हा नगराध्यक्ष झाले तर हा तुमचा प्रोजेक्ट आहे पहिला प्रोजेक्ट, प्रोजेक्ट गरज जंतांच्या गरीबांच्या झोपडपट्टी जे आहे भाग स्लम भाग आहे तिथे तुम्ही सोलर लावणार आणि विजेच्या बिलापासून त्यांना मुक्तता देणार त्यांना ज्यांची इन्कम सोर्स कमी आहे आणि ते खरोखर हातमजूर आहे अशाच लाभार्थ त्यांना देणार मी जेणेकरून त्यांना न्याय मिळेल आणि त्यांचं बिलही कमी होईल ना त्यांना दिलासा होईल माझा हा पहिला प्रोजेक्ट राहणार आहे दुसरी गोष्ट शिवोरा एरियामध्ये जिथे येण्याकरिता रस्ता नव्हता तिथे आपण रस्त्याचे नियोजन केलं त्याच्यामध्ये सन्माननी आशिषजी जयस्वाल साहेबांनी मला खूप मदत दिली आणि सोलर सुद्धा सोलर लाईट सुद्धा लावली आपण त्या भागाचा आपण पूर्णपणे आपण दोन वर्षामध्ये विकास केलेला आहे आणि त्याच्यामध्येही जे आमचे साहेब होते आमदार साहेब जी जयस्वाल त्यांनी मला वेळोवेळी वेवर निधीची मदत केली आणि त्यांच्या निधीमधूनच आणि त्यांच्या सहकार्यानंच मी हे सगळं काम करू शकली पण आता वेळ अशी आहे की त्यांनी माझा विचार करावा हे जनताची हाक आहे की तुम्ही उभे व्हा आणि मला अगर तिकीट मिळाली नाही तर जनतेच्या हाकेनुसार मी स्वतंत्र उमेदवार म्हणून अपक्ष म्हणून तुम्ही जर उभे राहिले आणि जनतेने जर तुम्हाला निवडून दिलं तर मग जर शिवसेनेने तुम्हाला जर बोलवलं मग कसं तो विषय त्याच्यानंतरचा आहे तो विषय आज आहे नाही तो आपण मग विचार करू अच्छा तो विचाराधीन राहील तो विचाराधीन राहील बर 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 आता मला एक प्रश्न पडतोय की तुम्ही एक निष्ठावान शिवसेनेचे कार्यकर्ता आहात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासनं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव एक एक तुम्ही शिवसेनेशी जोडलेले आहात शिवसेनेमध्ये तर आता फुटाफूट झाली शिंदे गट वेगळा झाला आणि उबाटा गट वेगळा झालेला आहे परंतु तुम्ही निष्ठावान कार्यकर्ता आहात आणि आता जे मंत्री महोदय आणि रामटेकचे जे आमदार आहेत आशिष जयस्वाल आ, ते सुद्धा एकत्रच होते शिवसेनेमध्ये मग असं का म्हणून तुम्हाला स्पष्टपणे पक्षातर्फे सांगण्यात आलं की तुम्हाला उमेदवारी देता येणार नाही स्पष्ट याकरिता मला सांगण्यात आलं की आता जनरल ओबीसी आहे त्यांच्या म्हणणं पडलं की बा आपण पुरुषांचा विचार करू पण आमच्या खेम्यामध्ये कोण आहे तुमचा प्रतिस्पर्धी असा आमच्याकडे पुरुष आहेच नाही तर त्याच्यामध्ये नसल्यामुळे पक्षाने माझा विचार करावा म्हणजे तुम्ही ठामपणे म्हणजे तुम्ही पहिले प्राधान्य पक्षाला देत आहात पक्षाला दे। शिवसेना शिंदे गटाला बिलकुल जर त्यांनी उमेदवारी दिली नाही तर तुम्ही अपक्ष लढा अपक्ष लढणार पाच वर्षामध्ये जर तुम्ही निवडून येता तर तुमचा काय अजेंडा राहणार कनान पिंपरी नगरपंचायतीच्या विकासासंदर्भात माझा सर्वात प्रथम अजेंडा हा राहणार आहे की जे मागील दोन हजार सतरामध्ये जे फिल्टर प्लांट घेतलं होतं तेव्हा बी जे पीची सरकार होती त्या सरकारमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस आणि गडकरी साहेबांनी आमच्या कनानला फिल्टर प्लांट सँक्शन केलं होतं तेव्हा फिल्टर प्लांट सँक्शन असताना काही चुका झाल्या जेव्हा इस्टिमेंट तयार झालं इस्टिमेंटमध्ये जे पाण्याचे जाकवेल होतं जे खरं जाखवेल घ्यायचं होतं ते जाकवेल यांनी घेतलेले नाही यांनी वर व वगळून पूर्ण सिस्टम घेतलं पण खऱ्या अर्थानं जाकवेल हा, हा पाणी उपसाचं काम करते त्याच्यानंतरच आपलं हे फिल्टर चालू होते आणि आपण अनेक धावपळ केली आमदार साहेबाकडे गेलो आमदार सुद्धा खूप पाठपुरावा केला पण जो जुना जो प्रोजेक्ट होता ज्या लोकांना आपण टेंडर दिला होता जो टेंडर दिल्यानं ते काम पूर्ण जोपर्यंत होणार नव्हतं तोपर्यंत ते योजना क्लोज होणार नव्हती आपल्याला आपल्याला त्याला टेस्टिंग करून दाखवायचं होतं तर आता मी टेस्टिंगसाठी सुद्धा टेंडर टाक मागवले टेंडर झाला आता टेस्टिंगचे काम सुरू आहे आणि हे टेस्टिंग झाल्याच्या नंतर की बा आपलं प्रोजेक्ट सक्सेस झालं की नाही बा म्हणून त्याच्यानंतर आपण जाकवेलसाठी आणि आणि पाच हजार पाईपलाईन आणि जे जे काम उर्वरित आहे का जसे रोज रस्ते आपल्याला रस्ते ओलांडून जायचं आहे रेल्वे ओलांडून जायचं आहे पाईपलाईन टाकायची आहे याकरिता आपण एक प्रस्ताव तयार केलेला आहे चोवीस कोटीचा प्रस्ताव तयार करून त्यांनी आपण शासनाकडे पाठवलेला आहे पण शासनाचं म्हणणं आहे की जुनी योजना तुम्ही जोपर्यंत क्लोज करणार नाही तोपर्यंत तुम्हाला नवीन योजना देता येणार नाही त्याकरिता हे योजना पांढरा हत्ती म्हणून हे बसलेली आहे जे जुनी जे बावडी होती त्या बॉडीनं जेव्हा याचा जो इस्टिमेंट तयार केला त्या इस्टिमेंट तयार करताना परिपूर्ण विचार न करता घाई गडबडीनं याचा प्रस्ताव पाठवून अशा काही तुट्या होत्या त्या लक्षात न घेता आज हा जो फिल्टर प्लांट आहे आपल्या इथं तो पांढरा हत्ती बनून उभा आहे आणि ह्या कामाला चालना याकरिता मिळाली नाही कारण जुन्या बॉडीनं जाकवेल घेतलं असतं तर आतापर्यंत आपण जनतेला पाणी पाजू शकलो असतो आणि आता आपण पुढं आपण निवडून आलो तर सर्वात प्रथम आपण जाकवेलचा जो प्रस्ताव आपला मंत्रालयात पडलेला आहे त्याला आपण गती देणार आहोत त्याच्यामागे लागणार आहोत आपण आणि पाणीची योजना सुरू करून आपण जनतेला जसं आता चोवीस घंटात पाणी देत होतो तर आपण बारा घंट्यात आपण जनतेला पाणी देऊन हे आपलं मेन आपलं काम राहणार आहे आणि दुसरं काम आपलं जे गरीब स्लम एरियातले लोक आहे त्यांच्या सोलर लावणार आहोत आणि आपलं एक आपण दोनशे लोकांना जे पंचवीस वर्षापासून किती राजकारणी आले त्यांनी लोकांना पट्टा नाही दिला तो पट्टा सुद्धा आपण लोकांना दिला आपण ह्या आठ महिन्यामध्ये तेही आपण मागे लावलं पट्टा दिला आपण लोकांना दोनशे लोकांना पट्टा दिला आपण शिवोऱ्यात पट्टा दिला आपण पिपरीत पट्टा दिला जे काम येणाऱ्या लोकांनी लोकांना थापा देऊ देऊ पंचवीस वर्ष राज केलं पण त्यांना पट्टा दिला नाही ते काम मी करून दाखवलं ज्यावेळेस त्या पट्ट्याकरिता आपण ना नागरिकांच्या जनतेच्या पैशामधून एक एजन्सी नेमली एजन्सीला आपण पेमेंट केला आणि पेमेंट करून त्यांनी फाईला तयार करून एक एस ओ साहेबाची कमिटी तयार करून ज्यांनी त्याच्यामधून आपण हे पट्टे आपण करून घेतले राहिले आपल्याकडे आपली एक धरमनगरची झोपडपट्टी आहे त्याच्यामध्ये मी सुद्धा राहत आहे आणि तिथंसुद्धा ते एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून ही वस्ती बसलेली आहे आणि या वस्तीला बी एक न्याय मिळावा म्हणून आपण याच्यासाठी बी खूप भागदौड करत आहोत पण ही जी वस्ती आहे वन विभाग झोडपी जंगलची जागा असल्या कारणानं आता तुम्हाला माहित आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट दोनशे चौऱ्याऐंशी ज्या झोपडपट्ट्या वन विभागामध्ये आहे त्या रेग्युलर करण्याच्या त्यांचा माणस आहे पण कुठंतरी हे कोट प्रकरण असल्यामुळे हा विषय थांबलेला आहे पण हाही विषय येणाऱ्या तीन महिन्यामध्ये किंवा सहा महिन्यामध्ये हा मार्गी लागणार आहे जे एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून ज्या झोपडपट्ट्या बसल्या आमची एक धरमनगर म्हणून नाही पण संपूर्ण महाराष्ट्राचा निकाल लागणार आहे आणि ज्या वन विभागाच्या झोपडी जंगलच्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यांना न्याय मिळणार आहे काय आव्हान करणार तुम्ही तुमच्या कनान पिंपरी नगरपंचायतीच्या जे मतदार आहेत त्यांना त्यांना एकच आव्हान मी करत आहे की मी पाच वर्ष प्रामाणिकपणे जे ग्रा नगर परिषद चालवली आणि चालवून सांग सगळ्या सामान्य जनतेला जो न्याय दिला आणि जे कामं झाले काही नाही झाले सर्वच काम एका का सरी होणार नाही अडचणी अनेक असते अखेर शासन दरबारी काम असते निधी हा सर्व राज्यभरात वाटला जाते आणि लोकसंख्येनुसार वाटल्या जाते सर्वच प्रभागामध्ये चमत्कार होईल असा विषय नाही पण आपण जो जो प्रस्ताव पाठवून ठेवला आपल्या काळामध्ये तो प्रस्ताव आपण मार्गी लावणार आहोत त्या कामाला पुन्हा चालना देणार आहोत असा आपला अजेंडा आहे पण नगरमधले जे आमचे बे बेरोजगार जे लोक होते जे रोजगार करत होते आमच्या चाय कंपनी ब्रोडबँड कंपनीच्या सामोर काही लोकांचा तो रोष आहे की नाही बा मॅडमनं ना आमचे दुकानं उचलले आमचे दुकानं तोडले हा विषय असा आहे की एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये जे लोक सांगतात ते मी सरपंच होतो मी नगरसेवक होतो पण त्यांनी सात सात पाच पाच वर्ष जेव्हा कार्यकाळ भोगला त्यांना कोण थांबवलं नव्हतं काम नको करावा म्हणून पण जे चाय कंपनीची जी जागा आहे ब्रॉडबँड कंपनीची जागा त्याच्यामध्ये दोन हजार पंधरामध्ये सोळामध्ये जो डी पी प्लांट तयार करून एक तिथं आरक्षण सोडलेलं होतं बरं ते आरक्षण त्या आरक्षणाला गाळ करण्यात आलं ते आरक्षण गाळ केल्याच्या नंतर ती जी जागा होती ती कंपनीची जागा होती ती जागा कंपनीची असताना तिला रेग्युलर करण्यात आली त्याचं कारण हे आहे महत्वाचं की त्या कंपनीचा केस ग्रामपंचायत सोबत चालू होता आणि चालू असताना अचानक त्या ग्रामपंचायत सोबत केस असताना तो केस म्हणजे त्यांनी जो केस मागं घेतला जे येणारी जे बॉडी होती म्हणा त्या लोकांनी तो मागं घेतला आणि त्याच्या मागं घेतल्या कारणानं ज्यांनी ते कंपनी घेतली त्या कंपनीनं कंपनी मालकांनी त्या त्या ती सेनुसार काढल्या आणि त्याला रेग्युलर केलं आणि तिथं प्लॉट टाकलं त्याच्या त्याच्यामध्ये माझी कोणतीही चुकी नव्हती पण लोकांना असं वाटलं की आष्टकर माध्यम आल्या आणि हे जागा विक्री झाली आणि विक विकण्यामध्ये मॅडमचा छात आहे त्याच्यामध्ये माझा कोणताही हस्तापेक्ष नव्हता लोक जे आहेत माझे विरोधक ते मला कसे तरी टार्गेट करत होते आणि दुसरी गोष्ट खूप प्रयत्न केला त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट हे झाली की त्यांची जे दुकानं तोडले तर त्याच्यामध्ये हायकोर्टाचा आदेश आला होता की अगर शिवने हे तोडले नाही तर त्यांच्यावर कंटमाफ कोर्टची कारवाई केली जाईल आणि म्हणून ते त्यांनी तोडले त्याच्यामध्ये कोर्टाच्या समोर आपण मोठे नाही म्हणून मी या विषयाला त्यांच्याप्रमाणे होऊ दिलं पण लोकांचा जो रोष आहे माझ्यावर की नाही हे मॅडमनंच केलं पण आपणही स्लम एरियामध्ये राहणारे गोरगरीब आहो आपण कुणावर असा अत्याचार केला नाही हो। जो काही यांनी माझ्यावर जो आरोप केला हा चुकीचा आरोप म्हणजे विरोधकांनी विरोधकांनी विरोधकाची भूमिका खूप राहिली माझ्यामाग मी पाच वर्ष काम करताना माझा एक नगरसेवक असताना मी एवढी मोठी कणाळ सांभाळली तर माग किती विरोधी असतील आणि आता जे लोक आहे जे आपले माजी आमदार आहे ते एका सभेमध्ये बोलत होते त्यांच्या मेळाव्यामध्ये की शिवसेनेच्या नगराध्यक्षांना हो खूप घोटाळे केले खूप करप्शन केलं पण मला एक सांगायचं आहे की माझ्यासोबत सहा त्यांचे नगरसेवक काँग्रेसचे नगरसेवक इतकं मोठं बाकी विरोधी पक्ष आणि माझा एक नगरसेवक अशा परिस्थितीमध्ये अगर मी करप्शन केलं असेल तर यांनी हे का पट्टी लावून होते का डोळ्यावर हम्म इथे माझ्यासोबत होते ना ठीक आहे मी अगर करप्शन केलं आहे तर हे का डोळे झाकून बसले होते का ते यांनी का, का बरं नाही आक्षेप घेतला हे का बरं चूप राहिले माझा प्रश्न हा आहे की यांनी चूप नाही राहिले पाहिजे होत पण हे चूप राहिले आणि आता इलेक्शनाच्या ऐन वेळेवर म्हणत आहे की मॅडम अशी आहे मॅडम करप्शन केलं तर ह्या ज्या चुकीच्या जे माझ्यावर आरोप लागून राहिला जोही माझ्यावर आरोप लावत असेल त्यांनी कागदपत्रावर सिद्ध करून मला दाखवलं पाहिजे अन्यथा कुणावर आरोप लावणे हे सोपी नाही कारण की त्यांचेही मेंबर माझ्यासोबत होते काँग्रेसचे मेंबर माझ्यासोबत होते बीजेपीचे मेंबर माझ्यासोबत होते हे सगळे असताना यांच्या खेमा असताना मी अगर करप्शन केलं तर हे डोळे लावून होते का माझा हा एक प्रश्न आहे दुसरा अनेक लोकांनी का सांगितलं जे राजकारणी जे लोक आहे त्यांना असं वाटते की बा एक छोट्याशा वस्तीतली बाई एक नगर अध्यक्ष बनली तर त्यांच्या पोटदुखी सुरू सुरुवातीपासूनच आहे पण मधल्या काळामध्ये त्यांनी अशी अफवा उडवली माझी की मॅडमनं तर रनाड्यामध्ये बंगला बनवला मॅडमनं तर कामटीत बनवला मॅडमनं तर नागपूरला बनवला पण माझं एक मत आहे का कारण की मी बनवला आहे बंगला तर त्यांनी मला दाखवावा माझा बंगला अन्यथा मला बंगला बांधायचाही राहील तर मी कुणाला भेळून कशाला बांधेन कारण की मी बी तेवढी सक्षम आहे की एक मी एक आपलं घर बांधू शकतो मी कोणाला काही मिळणार नाही पण जे माझी त्यांनी वार्ता उडवलेली आहे लोकांमध्ये हे विरोधक म्हणजे निवडणूक काळामध्ये निवडणूक काळाच्या आ... का आधीपासून आणि कामच असते या सगळे चांगले काम करतात त्यांच्यावर ताशेरे ओढण्याचे ते तासेरे ओढले पण त्या तासेऱ्यामध्ये दम पाहिजे ना बरोबर त्याच्यामध्ये कागदपत्रे सगळं पाहिजे ना म्हणजे पुरावे नसताना पुरावे माझी चुकीची बदनामी केली तरीही मी ह्या सगळ्या गोष्टीला नेहमी तोंड देत आली त्यांच्यासंग आपल्या कामामध्ये राहिली मी त्यांच्याकडे न लक्ष देताना मी, देता मी जनतेची सेवा केली आणि आताही जनतेची सेवा आणि आताही जनते मी जनतेची सेवा करणार आणि जनतेकरिता मला कोणत्याही हदवर जायचा वेळ येईल तर ते मी करणार कारण की जनतेला माझी हाक आहे ही प्रामाणिक नगर अध्यक्षाची त्यांना आवश्यकता आहे आणि माझ्या गावाला मला वाचवायचं आहे तर मला निवडणुकीमध्ये उभं राहायला लागेल लागे। निश्चितच त्याच्यासाठी पक्षाने माझा विचार करावा आणि उमेदवारी उमेदवारी मला खूप खूप धन्यवाद ताई तुम्ही तुम्ही आमच्या या दोन्ही मुलाखत दिली त्या शिवसेना शिंदे गटाने जर उमेदवारी दिली नाही तर ते अपक्ष लढणार त्यांनी डिक्लेअर आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून केलेलं आहे आणि जर ते नगराध्यक्ष बनतात तर जे गरजवंत आहेत त्यांच्या घरावर ते सोलर लावणार आहेत त्यांना विजेच्या बिलापासून ते मुक्त करणार आहेत असा त्यांनी अजेंडाच तयार केलेला आहे आणि त्यांच्यावरती जे विरोधकांनी ताशेरे ओढलेले आहेत त्या संदर्भातही त्यांनी माहिती दिलेली आहे जर पुरावा असेल तर बोला अन्यथा माझ्यावर ताशेरे ओढू नका असं आष्टनकर मॅडमने सांगितलेलं आहे पण त्यांनी स्पष्ट केलेलं आहे प्राधान्य त्यांनी पक्षाला दिलेलं आहे शिवसेना शिंदे गटाला त्यांनी माझा विचार करावा आणि मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी द्यावी असं त्यांनी म्हटलेलं आहे परंतु जर त्यांनी मला नगराध्यक्ष पदाची जर उमेदवारी दिली नाही तर नागरिकांच्या हाकेमुळे मी अपक्ष निवडणूक लढणार असं त्यांनी आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे खूप खूप धन्यवाद तुमचं ताई सर आपण बघत राहा आय बेंट न्यूज नॅशनल मीडिया न्यूज आमच्या चॅनलला लाईक ला करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार